आपण रोज पाणी पितो, पण खरं तर आपण त्याचं खरं महत्त्व समजून घेत नाही. पाणी हे शरीराचं सर्वात महत्त्वाचं पोषण आहे. तुमच्या त्वचेपासून ते मेंदूपर्यंत प्रत्येक अवयवाचं काम पाण्यावर चालतं. पण आजच्या जीवनशैलीत लोक पाण्यापेक्षा चहाला, कॉफीला किंवा थंड पेयांना जास्त महत्त्व देतात. शरीरात पाण्याची कमतरता झाली की सुरुवातीला फक्त तहान लागते असं वाटतं, पण प्रत्यक्षात शरीराची ऊर्जा कमी होते, त्वचा कोरडी पडते, डोकेदुखी सुरू होते आणि एकाग्रता कमी होते. हे सगळं शांतपणे घडतं आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. पण शरीर हळुवारपणे सांगतं, मला पाणी हवं आहे. दररोज पुरेसं पाणी पिणं म्हणजे शरीराची साफसफाई करणं. शरीरात तयार होणारे विषारी घटक पाण्यामुळे बाहेर पडतात, रक्ताचा प्रवाह सुधारतो, पचन सुरळीत होतं आणि त्वचेची चमक नैसर्गिकपणे वाढते. चांगली त्वचा, चांगला मूड आणि चांगली ऊर्जा याचं गुपित म्हणजे पाणी. अनेक लोक दिवसभर कामाच्या धावपळीत पाणी प्यायलाच विसरतात, पण शरीर विसरत नाही. थकवा येतो, चिडचिड होते, अंगात जाणवत नाही आणि आपण विचार करतो की ही कामाची थकवा असेल. प्रत्यक्षात ती शरीराची डिहायड्रेशनची खूण असते. पाण्याचं प्रमाण वाढवल्यावर शरीरात जादूचं परिवर्तन दिसतं. फक्त एक आठवडा सातत्याने पाणी प्यायलं तरी चेहऱ्यावर तेज येतं, पचन सुधारतं आणि तुम्हाला हलकं, ऊर्जावान वाटतं. हे बदल बाजारातील कोणत्याही महागड्या प्रॉडक्टपेक्षा जास्त परिणामकारक असतात. पाणी हे फक्त द्रव नाही, ते आरोग्याचं संरक्षण कवच आहे. प्रत्येक पेशीचं जीवन पाण्यातून चालतं, मग त्याला का दुर्लक्षित करावं? आजपासून एक छोटा नियम बनवा. कामात कितीही व्यस्त असाल, पाणी पिण्याची सवय कधीही सोडू नका. शरीर तुमचं आयुष्यभर साथ देणार आहे, त्याला पाण्याचा आधार द्यायलाच हवा.